थोर व्यक्ती व त्यांची संबोधने. ज्योतिराव गोविंदराव फुले, महात्मा, दीनबंधू. मोहनदास करमचंद गांधी, राष्ट्रपिता, महात्मा, बापू. सुभाषचंद्र बोस, नेताजी. जवाहरलाल मोतीलाल नेहरू, पंडित, चाचा नेहरू, शांतिदूत. बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य. विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर. दादाभाई नौरोजी, पितामह. वल्लभभाई पटेल, सरदार, पोलादी पुरुष. भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब, भारतीय घटनेचे शिल्पकार. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, अजातशत्रू नेता. रवींद्रनाथ टागोर, गुरुदेव. पांडुरंग सदाशिव साने, साने गुरुजी. गोपाळ गणेश आगरकर, सुधारक. गोपाळ हरी देशमुख, लोकहितवादी. विठ्ठल रामजी शिंदे, महर्षी. धोंडो केशव कर्वे, महर्षी. नाना पाटील, क्रांतिसिंह. छत्रपती शाहू महाराज, राजर्षी. भगतसिंग, शहीद. चंद्रशेखर आझाद, क्रांतिकारक. धन्यवाद. अशा प्रकारचे नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.